दिंडोरी लोकसभेचे उमेदवार भारती पवार आणि भास्कर भगीरे यांचं भवितव्य आज मतदान पेटीमध्ये समाविष्ट होणार आणि आज सायगावमध्ये मतदान केंद्रावरती मतदानाला सुरुवात झालेली आहे. आज किती नागरिक मतदानासाठी बाहेर निघतात हा एक मोठा प्रश्न येवल्या तालुक्यात निर्माण झालेला आहे. SL 9 news सर्व मतदारांना नम्र विनंती करते की आपण 5 वाजेपर्यंत मतदानाची टक्केवारी वाढवा आणि संपूर्ण मतदारांनी मतदान करा, हे असं SN 9 channel आज सर्व मतदारांना आव्हान करत आहे. हे देशाचं मतदान आहे आणि या देशाच्या मतदानाच्या या निवडणुकीमध्ये सर्व मतदारांनी सहभाग घेतला पाहिजे. आज आपल्याला हे सर्व काही छायाचित्र दिसतात हे सायगाव गावातील म्हणजेच येवला तालुक्यातील सायगाव या गावा येथे आहे.